नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यादी जाहीर या व्हिडिओला जो आपण प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे खूप सारे धन्यवाद. असेच प्रेम राहू दे. तसेच या व्हिडिओमध्ये मला आपल्याला आलेल्या अडचणी ज्या काही किंवा शंका ज्या तुम्ही मॅसेजद्वारे मला पाठवल्या आहेत त्या सर्वांची मी वाचन करून सर्वांना उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण त्यातून कोणी उत्तर किंवा कोणाला उत्तर द्यायचे राहिले असेल तर क्षमा असावी. आपण प्रत्येक शंकेवर व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी Form ऑनलाईन भरला असेल तर भरलेले अर्ज अजून पेंडिंग का दाखवत आहेत, ते दाखवत असतील तर ते कधी सबमिट होणार, त्याचबरोबर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. पण त्या अगोदर आपला अर्ज पात्र किंवा अपात्र कसा होईल किंवा या योजनेसाठीचे पैसे मला कधी मिळणार यावर एक नवीन व्हिडिओ लवकरच आपण येणार आहे. त्यासाठी किंवा अशा चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वांचे खूप सारे असे कमेंट आले होते, त्याबद्दल सर्वांचे खूप सारे धन्यवाद आणि जो काही तुम्ही मला सपोर्ट दाखवला आहे त्याबद्दलही आपले धन्यवाद आणि आभार. सर्वांचा असा एक प्रश्न जाणवला की आम्ही सर्वांनी अर्ज केलेले आहेत तरीही आमचा अर्ज पेंडिंग का दाखवत आहेत आणि तो कधी सबमिट होणार आहेत. मग सबमिट नाही झाला किंवा पेंडिंग अर्ज असेल तर आम्हाला या योजनेचे पैसे मिळणार का नाही, त्यामुळे ही सगळ्यांच्याच मनामध्ये भीती आहे आणि यावरच मी हा सर्व व्हिडिओ तुम्हाला घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी अप्रुव्हल कधी मिळणार या सर्वच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नारी शक्ती दूत या ॲपवरनं तुम्ही तुमचा अर्ज असेल तो अर्ज तुम्ही अशा प्रकारे भरलेला आहे आणि खाली माहिती जतन म्हणजे सबमिट केलेला आहे. आता सबमिट केल्यानंतर तुम्हाला केलेले अर्ज यामध्ये तुम्हाला तुमचा भरलेला जो काही अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला दिसत आहे. पण तो दिसल्यानंतर तुम्हाला एक आता नवीन या जो काही ॲप आहे त्या ॲपमध्ये तुम्हाला अपडेशन नवीन दिलेलं आहे की तो अर्ज तुम्ही एकदाच एडिट करू शकता. म्हणजे समजा जर काही माहिती चुकली असेल तर ती तुम्ही दुरुस्त एकदाच करू शकता, त्यामुळे एडिटचा ऑप्शन दिलेला आहे. आता सर्वेक्षण लोड करायला जरासा वेळ होत आहे. त्याच्यानंतर केलेले जे काही अर्ज आहेत ते ते अर्ज तुम्ही इथं भरलेले आहेत. त्यानंतर प्रोफाईल जी काही असेल ती प्रोफाईल तुम्ही अपडेट केलेली आहे. आता मित्रांनो, इथं तुम्हाला ज्या कोणाचं आता थोडक्यात या व्यक्तीचं आपण पाहूया की पेंडिंग का दिसत आहे. तर पेंडिंग का दिसते मित्रांनो, ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण आपल्याकडनं सबमिट करतो, आता सबमिट केल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीकडं ती पोचल्यानंतर त्या व्यक्तीला रिक्वेस्ट केलेली असते किंवा आपला जो डाटा आहे तो डाटा गेलेला असतो, तो डाटा अप्रूव्हल त्या समोरच्या व्यक्तीनं अप्रूव्हल करणं खूप गरजेचं आहे. जर समजा त्या व्यक्तीनं आपली पाठवलेली माहिती जर बघितली नाही तर तो अर्ज पेंडिंग दिसत आहे. आता आपण सरकारला आपला डाटा सगळा पाठवलेला आहे आणि सरकार तो डाटा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं पाहणार आहे आणि पाहिल्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो अर्ज अप्रूव्हल करतील. अप्रूव्हल केल्यानंतर हा जो pending in pending to submitted असं म्हटलेलं आहे तो ऑप्शन जाणार आणि तिथं अप्रूव्हल येणार आहे. आता मग मित्रांनो, काही जणांनी प्रश्न विचारले, आमचे जे Form जर पेंडिंग असेल तर आम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत का नाही. तर निश्चितच मित्रांनो, तुम्हाला योजनेचे दोन हप्त्याचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यासाठी खात्यावर जमा होण्यासाठी तुमचं जे खातं आहे त्या खात्याला आधार लिंक असलं पाहिजे. मित्रांनो, आधार लिंक नसेल तर बँकेत जाऊन तुम्ही आधार लिंक करून घ्यायचे आहे आणि आधार लिंक केल्यानंतरच तुमच्या पै म्हणजे खात्यात पैसे डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळं व्यवस्थित तुमच्या आधारला तुम्ही खात्याला तुम्ही तुमचं आधार लिंक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आता पेंडिंग का दाखवत आहेत, तर दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की सरकारकडनं आपल्याला अप्रूव्हल केल्यानंतर आपले अर्ज जे आहेत ते अर्ज पेंडिंग दाखवणार नाही. आता आपण आपल्याकडनं एका बाजूनं पेंडिंग अर्ज गेलेले आहेत त्यामुळे ते पेंडिंग दाखवत आहेत, त्यामुळे कुणीही घाबरायची गरज नाही. आता पेंडिंग अर्ज का दाखवत आहेत, तर लाभार्थ्यांची निवड कशा प्रकारे होणार आहे ते थोडक्यात पाहूया, म्हणजे तुम्हाला कळेल की आपले अर्ज पेंडिंग का दाखवत आहेत किंवा तो जो शेरा आहे तो शेरा का दाखवत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचे अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. बघा, म्हणजे हे जे अंगणवाडी सेविका असेल, पर्यवेक्षिका असेल, ग्रामसेवक असेल, ग्रामपंचायत कामगार असेल, यांच्याकडे ज्यावेळेस तुम्ही अर्ज दिले त्यावेळेस त्यांनी अर्ज ऑफलाईन अर्ज जे दिले होते ते ऑफलाईन अर्ज ते आणि ऑनलाईन अर्ज यांची तफावत म्हणजे हे पडताळणी करून पाहायचं आहे आणि पडताळणी केल्यानंतर किंवा तपासणी केल्यानंतर तो अर्ज पुढच्या सक्षम अधिकाऱ्याकडे तो पाठवायचा आहे. आता हे ग्रामीण भागातले सक्षम अधिकारी किंवा नागरी भागातले सक्षम अधिकारी हे कोण आहेत ते जरासं समजावून घ्या मित्रांनो.
ज्यावेळेस तुमचा अर्ज तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडं तुम्ही काय करायचं आहे, अर्ज स्वीकृती म्हणजे अर्ज त्यांनी स्वीकारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यांनी तुम्हाला ती पोचपावती द्यायची आहे. त्याच्यानंतर तपासणी करायची आहे त्या अर्जाची की अर्ज व्यवस्थित भरलेला आहे का, किंवा भरल्यानंतर त्या अर्जाला सर्व डॉक्युमेंट्स जी काही कागदपत्रे ऑनलाईन तुम्ही अपलोड केली आहेत ती कागदपत्रे व्यवस्थित जोडली आहे का आणि ती पोर्टलवर अपलोड केलेली आहे का याची तपासणी केली. याची तपासणी केल्यानंतर मित्रांनो तो अर्ज तुम्हाला पडताळणीसाठी सक्षम अधिकारी यांच्या मान्यतेसाठी सादर करायचा आहे. आता हे अर्ज कोण सादर करणार, तर हे ग्रामसेवक असतील किंवा अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, पर्यवेक्षक असेल, या संबंधित. आता हे सक्षम अधिकारी कोण आहे तर संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे तो अर्ज जाणार आहे. त्याच्यानंतर परत एकदा अंतिम यादी लागणार आहे, त्या अंतिम यादीकडे पण हा आपला अर्ज जाणार आहे. अध्यक्ष जिल्हाधिकारी या अध्यक्षतेखाली यांच्या समिती असणार आहे, त्या समितीकडे आपला अंतिम यादीसाठी अर्ज जाणार आहे. अशा पद्धतीनं आपला अर्ज ज्यावेळेस सक्षम अधिकारी मान्य करणार त्यावेळेस पेंडिंगचा जो ऑप्शन आहे तो पेंडिंगचा ऑप्शन निघून जाणार आहे. मित्रांनो परत एकदा सांगतो, ज्यावेळेस अर्ज आपला पडताळणी सक्षम अधिकारी पडताळणी करेल, ऑनलाईन आपल्याला सरकारकडनं अप्रुव्हल मिळेल, त्यावेळेस आपला अर्ज जो आहे तो अर्ज पेंडिंगमध्ये राहणार नाही. आणि जरी समजा तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये आता दिसत असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणारच आहे लवकरात लवकर. आता या योजनेचे पैसे आपल्याला कधी मिळणार आहेत तर मित्रांनो याची तारीख तरी अजून त्यांनी डिक्लेअर केली नाही, तरी पण जो काही मागचा जी आर झाला होता त्या जी आरामध्ये त्यांनी तारीख डिक्लेअर केलेली आहे. तर लाभार्थ्यांची अंतिम यादी कधी लागणार आहे, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इथं लागणार आहे असं त्यांनी या जी आरामध्ये नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याची बँकेमध्ये ई के वाय सी करणे गरजेचं आहे. ई के वाय सी नसेल तर त्यांना निधी मिळणार नाही किंवा या योजनेचे पैसे मिळणार नाही. आणि लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहेत तर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या रोजी लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे हस्तांतरण होणार आहे. अशा पद्धतीने म्हणजे चौदा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्ट तारखेपर्यंत ते पैसे प्रत्येक बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे या योजनेचे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळं पेंडिंग असेल तरी घाबरून जायची काही गरज नाही. आता मित्रांनो या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारे समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.